नवीन कलावंतांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी न्यूज लोकमन च्या माध्यमातून पुढाकार घेतला असून अंबाजोगाई शहरात राज्यस्तरीय खुल्या काव्यवाचन स्पर्धा, खुल्या फिल्मीगीत गायन स्पर्धाचे उद्घाटन आज भाजपाचे ज्येष्ठ नेते श्री नंदकिशोर मुंदडा यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख अतिथी म्हणून केज विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार श्री एन डी शिंदे हे होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर राजेश इंगोले हे होते. यावेळी माजी नगरसेवक संजय गंभीरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती मधुकरराव काजगुंडे, पत्रकार शंकर चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वांचे स्वागत ल्यू न्यूज लोकमनचे संपादक संजय जोगदंड यांनी केले. पाहूया अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे यांनी टिपलेला थोडक्यात वृत्तांत. सर, शिंदे सर पुढे या, जवळ या, जवळ.
धुरा सांभाळण्याची ताकद आदरणीय निर्भीड पत्रकार संजयजी जोगदंड यांना मिळो अशी या प्रसंगी आपण अपेक्षा व्यक्त करूया.
स्पर्धा काव्य वाचन स्पर्धेसाठी उपस्थित आमचे मित्र डॉक्टर इंगोले साहेब, आमचे सहकारी संजयजी गंभीरे, ॲडव्होकेट चव्हाण साहेब, मार्केट कमिटीचे माजी सभापती मधुकररावजी काजगोंडे, एन डी शिंदे, प्राध्यापक मुख्याध्यापक हेनरी सर, सर्व सोशल मीडियाचे पत्रकार, या स्पर्धेसाठी ज्यांनी सहभाग नोंदविला ते सर्व स्पर्धक, परीक्षक आणि मित्रांनो, जोगदंड सरांनी जोगदंडनी सोशल मीडिया असेल, लोकमन असेल, ह्या पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाचे प्रश्न मांडण्याचं काम केलं आणि त्यांनी राज्यस्तरीय स्पर्धा घेतल्या. प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो. जे स्पर्धक ह्याच्यात भाग घेत आहेत त्यांचंही अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर गायन असेल, काव्य वाचन असेल, प्रत्येकजण मोठा कलावंत होऊ शकत नाही, पण आपल्या भागातला चांगला कलावंत होऊ शकतो. पण त्यासाठी सातत्यानं रियाज असला पाहिजे, सातत्यानं प्रॅक्टिस असली पाहिजे. आता माझ्यासारख्या माणसाने कधीच काही गातलं गायलं नाही आणि आता गाणं म्हणलं तर इथं कोणी थांबणार नाही. मला वाटतं सर्व क्षेत्रात अशीच गोष्ट आहे. व्याख्यान द्यायचं असेल तरी ते कुठंतरी त्याचा अभ्यास असला पाहिजे. पुस्तकाचा अभ्यास नसला तर निदान परिस्थितीचा अभ्यास असला पाहिजे. काव्य वाचनामध्ये सुद्धा शब्दांची फेक महत्वाची आहे. काव्य आपलं असो नाही तर दुसऱ्याचं असो, काव्य आपलं असो नाही तर दुसऱ्यांचं असो, पण शब्दांची फेक त्यावर त्या काव्याला रंगत येते. मला वाटतं जीवनामध्ये रंगत येण्याकरता सुद्धा माणसं चांगली जोडणं, आपल्याला जमल ते करणं आणि समाजासाठी काहीतरी जगणं, मला वाटतं ही सुद्धा एक वेगळी ओळख असते. विविध भागातून कलावंत आले, बक्षीस कुणाला परीक्षकांच्या म्हणण्यावर येईल, परीक्षकांचा निर्णय सगळ्यांनी मान्य करावा, परंतु ह्या स्पर्धेचा आनंद घेणं, आपण सहभाग घेतला ह्याचा आनंद घेणं मला वाटतं महत्त्वाचं आहे. काळ बदलला, एका वेळेस व्याख्यानमालेला हजार हजार लोक यायची, गायनाला सुद्धा आता काव्य वाचनाला ह्याला स्पर्धक आले, पण माणसाची मान मानसिकता अशी आहे की माझं काव्य वाचन सगळ्यांनी ऐकलं पाहिजे, पण मी मात्र दुसऱ्याचं काव्य वाचन ऐकलं नाही पाहिजे. माझं गाणं सगळ्यांनी दाद दिली पाहिजे, परंतु मी मात्र कुणाला दाद द्यायची नाही. माझं गाणं संपलं की बक्षिसात नंबर असला तर बक्षीस समारंभाला यायचं. मला वाटतं ही स्पर्धा स्पर्धा घेणाऱ्याला फार अवघड गोष्ट आहे. म्हणून माझी विनंती आहे की जे स्पर्धक आहेत त्यांनी हा कार्यक्रमातून अनुभव घ्यावा. प्रत्येक गायकाकडून वेगळं काहीतरी शिकण्यासारखं आहे, ते आत्मसात करणे आणि त्याचं कौतुक करणे मला वाटतं हेच खरं बक्षीस आहे.